तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर निंबाळकर सरांची नवीन खरेदी साई कोणत्या मैदानात पळणार आहे? तर आत्ता समाजसेवक संतोष तोडकर, रणजित निंबाळकर सर, विठ्ठल नाना बुतकर यांनी एक नवीन खरेदी केली होती, ती म्हणजे आदत किंग साईची. आणि ही खरेदी तब्बल सात लाख एक्कावन्न हजार रुपयाची होती. तर सर्वांना आतुरता होती की ही खरेदी आपल्याला पहिल्यांदा कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर हीच अपडेट घेऊन मी आज आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस आज आज मलवडी येथे भव्य आणि दिव्य बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. हे मैदान एक बैल एक आदत, एक दुसरा एक बैल याचा असणार आहे. तर ह्या मैदानासाठी आपल्याला निंबाळकर सरांचा आदत किंग साई दिसणार आहे. तर ह्या मैदानात निंबाळकर सर साईचा पैरा कोण असणार आहे? तर तर ह्या मैदानासाठी साईचा पैरा आज हा रणवीर असणार आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.